गेली अनेक वर्ष विशाळगडावर अतिक्रमण करून पशुहत्या करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तसंच चौदा जुलैला विशाळगडावर गेलेल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर काही महिलांनी सशस्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा हिंदुत्ववाद्यांनी दिला. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करून आपला संताप त्यांनी व्यक्त केला. विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीसाठी चौदा जुलैला गजापूरमध्ये आंदोलन झालं, पण त्यापूर्वी काही प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत विशाळगडावर गेलेल्या हिंदू कार्यकर्त्यांवर स्थानिक मुस्लिम महिलांनी सशस्त्र हल्ला केला होता. त्याबद्दलची चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. पण तरीही प्रशासन मूग गिळून गप्प का, असा संतप्त सवाल उपस्थित करत आज हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. मात्र व्हिडिओ कॉन्फरन्स सुरू असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट होणार नाही असं सांगण्यात आलं. त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते भडकले. अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना जिल्हाधिकारी का भेटत नाहीत असा सवाल उपस्थित करत हिंदू कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. अखेर पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या पुढाकारातून सकल हिंदू समाजाच्या शिष्टमंडळाला जिल्हाधिकाऱ्यांची भेट घडवण्यात आली. तसंच निवेदन देण्यासाठी आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना कार्यालयात प्रवेश मिळावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी लावून धरली. त्यामुळं काही काळ जिल्हाधिकारी कार्यालयात तणाव निर्माण झाला होता. अखेर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली. विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्या घटकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, तसंच शिवभक्तांवर हल्ले करणाऱ्या गडावरील मुस्लिम महिलांवर देखील कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
चौदा तारखेला विशाळगडमध्ये घडलेल्या प्रकारासंदर्भात त्या ठिकाणी हिंदूंच्या जवळपास पाचशे शिवभक्तांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आम्ही तर म्हणतोय हजार जणांच्यावर करा, आमचं त्याबद्दल दुमत नाही आहे. पण त्या ठिकाणी जे व्हिडिओ फिरतायत, ज्या व्हॉट्सअपला व्हिडिओ फिरतायत की त्या विशाळगडवरती बायकांच्या हातात सुद्धा कोयते आहेत, तलवारी आहेत आणि एकतर्फी कारवाई न करता या सगळ्यांच्यावर, ज्या ठिकाणी मुस्लिमांच्या बायकासुद्धा तिथं हत्यारं घेऊन उभारलेल्या आहेत, त्या सगळ्यांच्या ताबडतोब कारवाई करावी.
दुसरीकडे बांगलादेशात अनेक हिंदूंच्या घरांवर हल्ले होत आहेत, तसंच हिंदू मुली आणि महिलांवर अत्याचार होत आहेत. भारत सरकारनं तातडीनं बांगलादेशामधील हिंदू नागरिकांना संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली.
Kolhapur ची बदनामी झाली, देशभर झाली. त्याचं मूळ कारण काय आहे तर तिथं प जे अतिक्रमण झालं हे मूळ कारण आहे. आणि अतिक्रमण करणारे हे गुन्हेगार असतात, त्यांना मदत द्यायचं काम चालू आहे आता प्रशासनाकडनं. हे उलटा कारभार चालला आहे. उलट त्यांना परत आणि त्यांचं विस्थापन व्यवस्था करायची गरज देऊन हे चालू आहे, पुनर्वसन करायचा धंदा चालू आहे. हे सगळं बंद व्हायला पाहिजे. पहिली पहिल्यांदा त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत.
दरम्यान बांगलादेशात हिंदू धर्मियांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा निषेध नोंदवण्यासाठी Kolhapur जिल्हा बंद करण्याबाबत चर्चा सुरू आहे.
यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख उदय भोसले, शिवप्रतिष्ठान हिंदुस्तानचे आशिष लोखंडे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील, बजरंग दलाचे अक्षय ओतारी, हिंदू जनजागृती समितीचे किरण दुसे, अखिल भारतीय हिंदू महासभेचे संदीप सासने, मनोहर सोरप, शीतल माने, अनिरुद्ध कोल्हापुरे, सौरभ निकम, अनिल चोरगे, निरंजन शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.